चाल.
आणि 50 घेतले. झालं सुरू. पुंडलिक बोरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव आदि
शक्ती मुक्ताबाई
गुरु वक्ते महाराज सद्गुरु महाराज की जय. अस्तिवादी प्रिय.
मेरा पूर्ण निज तत्काल निहाल.
तर अनुमितीच्या सामुग्री, तिचं लक्षण आणि त्याचं स्वरूप याच्यावर विचार सुरू आहे आपला. कुठपर्यंत आला रे?
30 वाला रस, 30 वाला रस.
हा 30 वाला रस. हा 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 तर 30 वाला बा फुल रस पण आणि 15 वाला हाफ रस असं सगळं. पण आपल्या पोराच्या दृष्टीनं 5 वाला रस. हा चला 30 वाला रस पर्यंत आलतो. माऊलीच्या ध्यानात राहिला बा, काय बुद्धी आहे माऊलीची, प्रतिभा आहे. 30 वाला रस ध्यानात राहिला तरी जर लक्षात राहिलं त्याला त्रास झाला. जर ते गुलाबजाम असतात 30 वाला तर मग त्यालाच पक्का ध्यानात राहिला. आई 30 वाला रस व्याप्य आहे. हा तर बघा रे पोरो, रूपाचा रस काय आहे रे?
व्याप्य.
व्याप्य आहे. पटलं का तुम्हाला हे? का रे? कारण जे जास्त ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात? कुणाल कसं काय भावेश महाराज जय हरी. कोणाला एकाच दोन्ही पाय घातले चालतं, दुसरं जण शून्य उद्यासाठी. 30 वाला रस व्याप्य आहे. तर मग रस व्याप्य आहे आणि रूप व्यापक आहे का रे माऊली? स्पष्टीकरण सांग एका मिनिटात. काय
व्यापक जास्त ठिकाणी असतो, व्याप्य थोड्या ठिकाणी असतो.
कमी ठिकाणी, मग थोड्या ठिकाणी, कमी ठिकाणी. मग कसं काय रूप जास्त ठिकाणी रस कमी ठिकाणी? बोल.
पृथ्वी, आप, तेज व्यापकाच ठिकाणी राहते.
बरोबर बरोबर बरोबर. हे व्यापकाच्या ठिकाणी. बरोबर बरोबर. हा आणि
पृथ्वी आणि आप ते व्यापकाच ठिकाणी राहते, तेज नाही राहत तिथं.
बरोबर. कमाल आहे बाबा, किती जवळ आला सांगा, किती जवळून कट मारला. मला वाटलं वा मी असा खुश झालतो, म्हणलं पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा धागा धागा. मी लय खुश झालो, म्हणलं जमलं बाबा. असं जवळ माऊली असा असा जवळ येतो बरोबरच्या आणि तिथं कट मारतो बा. सांग, थोडं ट्राय कर, एकदम 99% जमेला तुला. किती वेळेस वाचलं सांग?
पाच वेळेस.
5 वेळेस वाचलं खरं.
त्याबद्दल धनुर्वाद, कारण म्हणून तू एवढं सांगू शकला. कोण सांगेल रे हे हातवर करा. रूप व्यापक का आणि रस व्याप्य का? सांग प्रसाद.
कारण रूप जो आहे, रूपाच्या ठिकाणी तीन गोष्टी आहेत,
बरोबर, रूपाच्या ठिकाणी.
म्हणून ते म्हणून व्याप्य आहे, व्यापक आहे. आणि रस रस व्याप्य आहे, कारण रसाच्या ठिकाणी दोनच गोष्टी आहेत,
हा सांग बुवा. हा हा, कोणत्या दोन गोष्टी?
पृथ्वी आणि आप.
बरोबर, हे कोणाच्या ठिकाणी? रसाच्या ठिकाणी.
रसाच्या ठिकाणी,
आणि रूपाच्या ठिकाणी?
रूपाच्या ठिकाणी
हा, अरे हो हो हा, रूपाच्या ठिकाणी. हा, माझ्या लक्षात नाही.
रस व्याप्य आहे.
हा, यानं 99% बरोबर सांगितलं, पण जो 1% राहील का की नाही, 1% तो 99 ते 1% त्यानं बरोबर सांगितलं. असं आहे. कोण सांगू शकेल? हात वर करा. सांग ऋषा.
पृथ्वी, आप आणि तेज यांच्या ठिकाणी रूप आहे आणि पृथ्वी, आप, तेजाच्या ठिकाणी हे नाही, रस नाही.
हा तर 99.5 लोक गेला का रे? हा कमाल आहे. सांग अक्षर.
पृथ्वी, आप आणि तेजाच्या ठिकाणी रूप आहे म्हणून ते व्यापक आहे. आणि रसाच्या ठिकाणी रस फक्त आप आणि पृथ्वीच्या ठिकाणी आहे, तेजाच्या ठिकाणी नाही, म्हणून ते व्यापक.
झालं. रूप तीन ठिकाणी राहतं, पृथ्वीच्या ठिकाणी, जलाच्या ठिकाणी आणि तेजाच्या ठिकाणी. आता हा तेजा कुठला तो विषय वेगळा. हा, पण पृथ्वीच्या ठिकाणी, जलाच्या ठिकाणी आणि तेजाच्या ठिकाणी रूप राहतं, आणि रस मात्र फक्त पृथ्वीच्या ठिकाणी राहतं आणि जलाच्या ठिकाणी राहतं. तेजाच्या ठिकाणी रस राहत, उलट रस आला तेज काय करते? जाळून टाकते. त्याने तसंच केलं. रूपाच्या ठिकाणी पृथ्वी, जल आणि तेज राहतात. वापस काय राहतात? व्यापकाचं लक्षण काय? ज्याच्या ठिकाणी जास्त राहतात नाही, जो जो जास्त ठिकाणी राहतो.
जास्त.
मग रूप जास्त ठिकाणी राहतो हे दाखवा लागेल तुम्हाला, आणि ते रस कमी ठिकाणी राहतो हे दाखवा लागेल. तुम्ही रसाच्या ठिकाणी कमी राहतो हे दाखवलं. दाखवलं म्हणजे काही बी बकले तुम्ही समजा ते, पण मग बोलले ना काय ना काय उगाच काय रे काही मनोरंजन झालं. म्हणजे नाळा तुटेल शेत दिसली कशी त्या डोळ्यात बांधून ठेवते तशी ठेवेल.
चला, धूम व्याप्य रूप ते न्यून देश में रस रहे या ते रस में रूप की व्याप्ति है, तीस वाला रस व्याप्य है. जैसे न्यून देश में रहने वाले अधिक देश वाले की व्याप्ती है. कळालं का रे? कमी देशात राहणाऱ्याच्या ठिकाणी जास्त देशात राहणाऱ्याची काय असते?
व्याप्ती.
व्याप्ती असते. म्हणजे काय असते? त्यांच्याशी कोणता संबंध असतो? अविनाभावरूप संबंध असतो. तैसे तैस आहे ना, तैसे दोन पदार्थ समान. आता विषय बदलला लागेल, माझ्याकडे लक्ष द्या. आतापर्यंत काय शिकलो आपण? जास्त देशात राहणाऱ्याचा कमी देशात राहणाऱ्याच्या ठिकाणी व्याप्ती असते, म्हणजे अविनाभावरूप संबंध असतो. अविनाभावरूप संबंध म्हणजेच व्याप्ती होय. जो जास्त ठिकाणी राहतो त्याला व्यापक म्हणतात, कमी ठिकाणी राहतो त्याला व्याप्य म्हणतात. रूप हे व्यापक आहे कारण ते तीन ठिकाणी राहतं, आणि रस हे व्याप्य आहे कारण ते दोन ठिकाणी राहतं. म्हणून रूपाचा रसाशी अविनाभाव संबंध आहे, म्हणजे रूपाची रसाच्या ठिकाणी व्याप्ती आहे. हे दृष्टांत सिद्ध. आणि धूर हे व्याप्य आहे कारण अग्नी हे जास्त ठिकाणी राहते. उदाहरणार्थ तप्त लोह पिंड, तिथं अग्नी राहतो पण तिथं धूर राहत नाही. मग धूर कमी देशात राहतो म्हणून धूर झाला व्याप्य आणि अग्नी झाली व्यापक. व्यापकाचा व्याप्याशी अविनाभाव संबंध असतो, म्हणून अग्नीचा धुराशी अविनाभाव संबंध असेल. अविनाभाव संबंधाचं टोपण नाव व्याप्ती असं आहे. म्हणजे अग्नीची व्याप्ती धुराच्या ठिकाणी आहे.
आहे.
थोडक्यात जास्त देशात म्हणजे व्यापकाचं व्याप्याच्या ठिकाणी काय असते?
व्याप्ती.
व्याप्ती. जास्त ठिकाणी राहणाऱ्याची कमी ठिकाणी राहणाऱ्याशी व्याप्ती असते, अविनाभाव संबंध असतो.
व्याप्ती असते.
शिकलो आपण. आता थोडं वेगळं शिकायचं. आता समान ठिकाणी राहणाऱ्यांची व्याप्ती असते हे शिकायचं. काय शिकायचं आता?
समान ठिकाणी राहणार.
म्हणजे रूप जसं तीन ठिकाणी राहिलं तर समोरचा सुद्धा किती ठिकाणी राहणार?
तीन.
तीन. समान ठिकाणी राहणाऱ्यांची सुद्धा परस्पर अविनाभाव. आणि हा परस्पर असणार अविनाभाव संबंध. अविनाभाव संबंध म्हणजे
व्याप्ती.
व्याप्ती, म्हणजे यांची परस्परांच्या ठिकाणी काय असेल रे? व्याप्ती असेल. बघूया आता, भरो भरो वाचून घेऊ बरोबर. हा, ऐसे दो पदार्थ समान देश में रहने वाले होवे तिनका भी परस्पर व्याप्ती है. समान देशात राहणारे पदार्थ असतील तर त्यांची सुद्धा काय असते? परस्पर.
व्याप्ती.
म्हणजे काय असते त्यांचा परस्पर? काही ना काही जोक मारला.
सगळं आनंदी आनंद असते हो. जसं एखाद्या घरात आनंद जर हवाय, कुटुंब एक संसारिकाचे, तर त्या घरात विशेष यशस्वीच पाहिजे तसं नाही. बस साधे साधे आपल्या आपल्या याच्यात 10-20 रुपये कमवणारे, रिकामा कोणी बसणारा नाही, फुकट खाणारा कोणी नाही, उलसं तुलसं कमावतात, पण सगळे कमावतात. ते घर आनंददायी असते. म्हणजे त्या घरात हसी मजा घेते, खुश राहतं ते घर. करोडपतीच उलट जास्त झाले की उलट उलट होऊन जाते. लक्षात, व्यवस्थित कमाई करतात पोटापाण्यापुरतं, ते घर आनंद राहते. तसं आश्रमात बी आनंद हवा असेल ना, तर सगळे पुरुष साधा साधा अभ्यास कामापुरतं हे ते करणार असले तरी तिथे आनंद राहतो असं. आणि ते एखादा आठवलं केस 4 वर्ष झाले शिवमचाच चला, 4 वर्ष झाले. काय त्या गटाचं नाव रे? आपलं मागचं नाव काय?
अरे किरण आला की नाही?
नाही, गोदरी बिदरी मदत होती निर्गुण ते काय बाई. पण खरं किरण कुठं आहे?
झोपेला आहे.
ऑनलाईन आहे.
हा दुखते म्हणते.
ऑनलाईन होता आता.
सगळं सोडून आला.
हा
कमेंट टाकली होती आता.
हा
कमेंट टाकली होती.
असं ऐकून राहिलं समजा. काय व त्याची तब्येतीचं कळत नाही. हा तर दोन आता समान देशात राहणाऱ्या पदार्थाचं, आई कांड्याला काय सांगत होती?
ते वली काही काढून राहिला ते आता 4 दिवस झाले केल्या वली डांग मुलगी होती तो निघत.
मग आता दोन समान देशात राहणाऱ्या पदार्थांचा अविनाभाव संबंध आहे ना. ऐका, जसे गंध गुण और पृथ्वीत्व जाती केवल पृथ्वी में रहने वाले है. बघा बघा, गंध गुण आणि पृथ्वीत्व जाती हे समान देशात राहतात. बघा आता,
ते चायनीज
बघा, गंधगुण आणि पृथ्वीत्व जाती दोघंही कुठं राहतात?
ते चायनीज
कुठं राहतात? गंध कुठं राहतो? पृथ्वीच्या ठिकाणी. आणि पृथ्वीत्व जात कुठं राहणार? पृथ्वीच्या ठिकाणी. म्हणजे सारख्या ठिकाणी राहिले की नाही? पृथ्वीत्व जलाच्या ठिकाणी राहतं का? आणि गंध जलाच्या ठिकाणी राहत नाही. जर जलाचा वास येत असेल गंध, तर त्या जलामध्ये पृथ्वीचे कण मिक्स असतात म्हणून येतो. नाहीतर पाण्याचा वास आला नसता. एखादं पाणी आहे, गटार आहे, त्यातला दुर्गंध येते, काय येते?
पृथ्वी.
फुलं गिलं काही अन्न पदार्थ सडेल असतात. म्हणजे अन्न पदार्थ कशाचे कार्य असतात? पृथ्वीचं. म्हणजे गंध आणि पृथ्वीत्व पृथ्वीला सोडून दुसरीकडे राहते का? म्हणजे गंध आणि पृथ्वी हे कोण्या देशात राहतात मग?
एक
समान देशात राहतात. म्हणून यांचा परस्पर काय असेल?
तीन.
परस्परांचं काय असेल? म्हणजे प्रेम आहे अविना आज घरी आठवलं ना रे आपल्याला ते लिव्हिंग इन रिलेशनशिप प्रमाण दिलं त्यानं. काय रे सांग रे अक्षय, लक्षात आहे तुझ्या? सांग की.
काय लोक म्हणायला लागले की बा तुम्ही आता वय झालं तुमचं 50-55 वर्ष तरी तुम्ही लिव्हिंग शिप राहिले. मग ते म्हणले की प्रेम करणाऱ्याचं काय वय असतं का? काय प्रेमाला काय वय असतं का? मग पण ते पण लय मोठं करतात म्हणजे त्या प्रेम अप्रमाण होतं त्याला तर प्रमाण मानलं.
अप्रमाण वेळीच अडवल्या गेलं नाही तर भविष्यामध्ये ते प्रमाण ठरतं. कळालं ना? किती मोठ्या काळापासून औरंगजेब हा बदमाश आहे हे पटवून दिलं नाही समाजाला. आज औरंगजेबाचे चौक आहे, बादशाह औरंगजेब चौक संभाजीनगरमध्ये. अप्रमाण आहे ना औरंगजेब, प्रमाण आहे का आपल्याला? त्याचा चौक असून आपण त्याचं नाव सांगावं की मी औरंगजेब चौकात उभा आहे, बादशाह चौकात उभा आहे, या लायकीचा आहे का तो? पण आजपर्यंतच्या राजकीय सत्ताधीशांनी त्या अप्रमाणाला स्थापित ठेवलं, आज ते प्रमाण झालं. एखादा म्हणे का रे तो चौक लय मोठा आहे, काय औरंगजेब चौक इतका मोठा आहे का रे? म्हणजे औरंगजेब चौक काय झालं तिथं? मोठेपणाचं प्रमाण झालं. राजकीय लोक जागे पाहिजे. जागे या शब्दाचा अर्थ संस्कृतीविषयी जागे पाहिजे. जसं आग्र्यामध्ये शाहिस्ते खान उद्यान होतं. हा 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 काय होतं? शाहिस्ते खान उद्यान होतं. शाहिस्ते खान, आता त्याचं कसं काय उद्यान, काय कमाल आहे बा, कमाल, अवघड काम. शाहिस्ते खानाचं कसं काय तुम्ही उद्यान काढू शकता बा? जो हिंदुत्वावर आला होता चालून, ज्याला शिवाजी महाराजांनी पळवला, आमच्या योगी साहेबांनी त्या उद्यानाचं नाव बदलवलं आणि छत्रपती शिवाजी महाराज उद्यान केलं. आता पुढे शाहिस्ते खान प्रमाण राहील का? नाही राहणार, कारण वेळेतच त्याला दाबलं, वेळेतच त्याला दाबलं.
दाबलं.
जसं वेळेत योगींनी शाहिस्ते खान दाबला म्हणून तो प्रमाण होणार नाही, पण आपल्या महाराष्ट्रीयन राजकारण्याने औरंगजेब दाबला नाही तर संभाजीनगरमध्ये त्याचे काय आहेत आज चौका आहेत.
चौक.
तसं वेळेतच जर विनोदाचार्य किंवा नियम सोडून कीर्तन करणारा वर्ग दाबल्या गेला असता तर आज तो प्रमाण नसता. आज विनोदाचार्याचे चेले असतात. विनोदाचार्यांचे काय असतात आज?
केली.
चेले असतात. चेले का असतात? चेले वेळेत दाबलं नाही ना, मग नियम आहे वेळेत दाबलं नाही याचा अर्थ लोक त्याला खरं समजतात. खोटं असतं तर दबलं असतं, खोटं असतं तर मेलं असतं, खोटं असतं तर संपलं असतं, कारण सत्यमेव जयते. खोटं असतं तर त्याचा जय झाला नसता. आणि म्हणून न दाबल्यामुळे आज एखाद्या विनोदाचार्याला मी त्याचा चेला आहे असं म्हणून ओळख करून देतात लोक स्वतःची, की मी अबकडा विनोदाचार्य माझे गुरुजी आहे. वेळेत न दाबल्यामुळे ते सुद्धा प्रामाणिक झाले.
कळतंय ना? गंधाचा पृथ्वीत्वाशी कोणता संबंध आहे रे?
अविनाभाव.
विना
आणि पृथ्वीत्वाचा गंधाशी मात्र कोणता अशी?
अविनाभाव.
हा,
विना
विनाभाव.
कोणता? बरोबर, कोणता कोणता?
विनाभाव.
अविनाभाव.
आता तसं अरे भैया, समान देशात राहणाऱ्यांचा परस्पराशी अविनाभाव संबंध असतो. आता याला जर मी दाबलं नसतं वेळेत प्रमाण नाही आलं. अरे गंधाचा पृथ्वीत्वाशी अविनाभाव संबंध आणि पृथ्वीत्वाचा गंधाशी, कारण हे दोघही समान देशात राहतात पृथ्वीच्या ठिकाणी.
विना
कळालं का? बघा मग, तसे दोय पदार्थ समान देश में रहने वाले होवे, तिनकी भी परस्पर व्याप्ति होवे. जैसे गंध गुण और पृथ्वीत्व जाति केवल पृथ्वी में रहने वाले हैं, ता गंध की व्याप्ति पृथ्वीत्व में और पृथ्वीत्व की व्याप्ती, व्याप्ती म्हणजे कळते ना रे, अविनाभाव संबंध. हे एक उदाहरण झालं का समान देशात राहण्याचं? कोणतं कोणतं? गंध आणि हा.
पृथ्वीत्व.
आता दुसरं उदाहरण, तैसे स्नेह, इथं गंध, त्याऐवजी कोणता गुण घ्यायचा?
स्नेह.
स्नेह. आणि इथं घ्यायचं जलत्व. इथं काय घ्यायचं बोला?
जलत्व.
आणि पृथ्वीला सोबती कोण घेऊन टाका तिथं? हे सोबती नाही, दुसरं समीकरण मांडला. स्नेह कुठं राहते?
जलाच्या ठिकाणी.
जलाच्या ठिकाणी. आणि जलत्व कुठं राहते?
जलाच्या ठिकाणी.
मग जलत्व आणि स्नेह काय झाले?
देश.
समान देशवृत्ती झाले, समान देशात राहणारे झाले. म्हणून स्नेहाचा जलत्वाशी अविनाभाव संबंध राहील आणि जलत्वाचा मात्र स्नेहाशी अविनाभाव संबंध राहील.
विना
कळालं? अविनाभाव संबंध काय आहे सांग बरं?
ते दोघे जलाच्या ठिकाणी राहतात.
कोण कोण?
स्नेह आणि जलद.
बरोबर, ओके. काय समान देशात राहा ना गंध स्नेह शिल्लक राहिला ना जलत्व शिल्लक राहिला, किंवा पृथ्वी सापेक्ष बोलाल तर ना गंध शिल्लक राहिला ना पृथ्वीत्व शिल्लक राहिलं. कळालं? समदेशवृत्ती स्नेह गुण और जलत्व जाति जल में है, जल बिना स्नेह और जलत्व रहे. पाण्याला सोडून जलत्व राहते की स्नेह राहते? नाही राहत. पिठामध्ये सुद्धा स्नेहत्व आल्याशिवाय उंडा नाही होत ना त्याचा. मग त्या पिठात काय होता लागेल?
जल.
पाणी, जल. जलत्व रहे नहीं, या ते समदेश वृत्ती होने ते दोनों परस्पर व्याप्ति वाले होने ते व्याप्य है. काय ते? जैसे न्यून देश वृत्ती में अविनाभाव रूप संबंध है. कळालं ना? कमी देशात राहणारे अशी अविनाभाव संबंध असतो ना. कोणाचा माऊली? कोणाचा प्रसाद?
जास्त.
जास्त देशात राहणाऱ्याचा. <laughs> संबंध है तैसे समान देश वृत्ती पदार्थन का भी परस्पर अविनाभाव है. कळाला? जसा जास्त देशात राहणाऱ्याचा कमी देशात राहणाऱ्याशी अविनाभाव असतो, हा जसा एक सिद्धांत आहे, तसा अजून एक सिद्धांत काय? समान देशात राहणाऱ्यांचा
अविनाभाव संबंध असतो.
परस्पराशी अविनाभाव संबंध असतो. आता यद्यपि म्हणजे काय रे? शंका. आता इथं घेतात एक शंका. मी तुम्हाला शंका सांगतो बरोबर आणि उत्तर पण सांगून देतो आणि भरकन वाचून घेऊ. बघा आता इकडे इथं शंका घ्यायची आपल्याला. गंध, स्नेह, पृथ्वी त्व, जलत्व, पृथ्वी जल समान देशात राहतील तरच यांचा काय होईल परस्पर, बरोबर ना? पण हे समान देशात म्हणजे समान कालात, तर दोन देश आणि काल निर्गुणम च तिष्ठते असा न्यायाचा नियम आहे. लिहून घे. प्रथमम क्षणम द्रव्यम निर्गुणम च तिष्ठते. प्रथमम क्षणम द्रव्यम निर्गुणम च तिष्ठते. ते पवन बापूल सांगते लिहून म्हणते, तुला वेळ वाटते तूच लिहून बापूल म्हणायला पाहिजे. म्हणजे ते माकडाला चिमणी शिकवत होती ना, घरटं बांधायचं असं होईल तू. कळालं का रे? प्रथमम क्षणम द्रव्यम अगुणम म्हणजे निर्गुणम तिष्ठते. इकडे बघा आता माझ्याकडे बघा, लिहिलं का?
हो.
त्याचा अर्थ असा होते, द्रव्य हे पृथ्वी जल तेज हे काय आहेत सगळे द्रव्य. हे काय आहेत रे?
द्रव्य.
द्रव्य. हे द्रव्य आहेत ना. मग जेव्हा पृथ्वी निर्माण झाली शी तर मग त्याला क्षण असतील ना, प्रथम क्षण, द्वितीय क्षण, म्हणजे जन्म होता बरोबर पहिला सेकंद, दुसरा सेकंद, तिसरा सेकंद, पहिला मिनिट, दुसरा, पहिला घंटा, पहिलं वर्ष, पहिलं युग, हाच पृथ्वी टिकूनच राहिली. मग जेव्हा हे पृथ्वी निर्माण होते ना बरोबर, तर प्रथम क्षणात, कोणता क्षण
प्रथम अक्षर.
म्हणजे पहिला सेकंद, पृथ्वीचं आयुष्य किती आहे फक्त आता एक सेकंद भर आहे.
पहिला सेकंद.
पहिला क्षण, प्रथम क्षण. या प्रथम क्षणामध्ये पृथ्वीच्या ठिकाणी गंध नसते, निर्गुणमचे तिष्ठते, काय नसते, पण पृथ्वीत्व मात्र असते, पण पृथ्वीत्व मात्र असते.
असते.
मग काय आहे आणि काय नाही?
मग गंधत्व म्हणजे गंध आणि पृथ्वीत्व,
आहे. आहे.
गंध
नाही.
गंध नाही आणि पृथ्वीत्व आहे.
नाही. आहे.
मग जास्त काळात पृथ्वीत्व राहिलं की गंध राहिला?
पृथ्वीत्व.
मग नियम काय? जास्त ठिकाणी राहणाऱ्याचा कमी ठिकाणी राहणाऱ्याशी अविनाभाव असतो. मग पृथ्वीत्वाचा गंधाशी अविनाभाव आहे असं म्हणा, गंधाचा पृथ्वीत्वाशी आहे असं म्हणू नका. शंका कळाली? प्रथम क्षणामध्ये ते, आणि हे जलाचंही तसंच, जल सुद्धा जेव्हा निर्माण होते प्रथम क्षणात तेव्हा त्याच्या ठिकाणी स्नेह नसते आणि जलत्व मात्र असते.
नसते.
मग जलत्व जास्त ठिकाणी झालं की स्नेह जास्त ठिकाणी झाला?
जलत्व.
मग जलत्वाचा म्हणजे व्यापकाचा व्याप्याशी अविनाभाव असतो, व्यापकाची व्याप्याच्या ठिकाणी व्याप्ती असते. कळालं का नाही कळालं? अक्षय कळालं का? सांग.
व्यापकाचे व्याप्याशी अविनाभाव संबंध
बरोबर, नियम आहे असा. पण आपण हे उदाहरण कशासाठी घेतलंय? समान देशात राहणाऱ्याचा अविनाभाव असतो याच्यासाठी घेतलंय उदाहरण. आणि कोण घेतलं बा? गंध आणि पृथ्वीत्व, पृथ्वीच्याच ठिकाणी राहतात.
असते.
स्नेह आणि जलत्व जलाच्याच ठिकाणी समान देशात राहतात.
जलत्व
म्हणून जलत्व आणि स्नेहाचा, पृथ्वीत्व आणि गंधाचा परस्पर काय आहे?
अविनाभाव संबंध.
अविनाभाव संबंध आहे. पण शंका अशी घेतली की नैयायिकाचा नियम आहे, जेव्हा प्रथम क्षणामध्ये पृथ्वी निर्माण झालीशी त्यावेळेस तिथं पृथ्वीत्व असत, पृथ्वीत्व असत, प्रश्नच नाही. पण गंध नाही. गंध हा कोण्या क्षणाला येते?
दुसरे.
दुसऱ्या क्षणाला येते. गंध कितव्या क्षणाला येते? मग पहिल्या क्षणामध्ये काय आहे आणि काय नाही रे?
पहिल्या क्षणाला गंध नाही आणि पृथ्वीत्व आहे.
मग जास्त ठिकाणी कोण झालं?
पृथ्वी.
मग नियम काय आहे? समान देशात राहणाऱ्याचा अविनाभाव असतो, मान्य करतो ना आम्ही, पण हे समान देशात नाही.
नाही.
मग यांच्यात अविनाभाव नाही का? हो आहे, पण तो पृथ्वीत्वाचा गंधाशी असेल, जलत्वाचा स्नेहाशी असेल. का? कारण हे जास्त ठिकाणी राहतं आणि हे लाई कमी ठिकाणी राहतं.
कमी ठिकाणी राहतो.
कमी ठिकाणी म्हणण्यापेक्षा कमी काळ. हे जास्त काळात राहिलं, पहिल्या क्षणापासून राहिलं आणि हे नाही राहिलं. कळालं का नाही कळालं? चला ठीक आहे रे, एवढं शंका घेऊ आपण, उत्तर उद्या बघू. किती वेळ झाला ना?
24.
यद्यपि पृथ्वीत्व से न्यून देश वृत्ती गंध है. पृथ्वीत्वापेक्षा गंध कसा आहे? म्हणजे कमी ठिकाणी राहिला. का रे, कोण्या क्षणात नाही रे गंध?
प्रथम क्षण.
प्रथम क्षण झाला ना कमी. मग और जलत्व से न्यून देश वृत्ती स्नेह है. जलत्वापेक्षा न्यून देश वृत्ती कोण आहे? स्नेह. काय ते? प्रथम क्षण में निर्गुण द्रव्य उपजे है. पहिल्या क्षणामध्ये द्रव्य कसं असते? आता पहिल्या क्षणात निर्गुण द्रव्य उपजे है याचं मी तुम्हाला नैयायिकाचं वाक्य सांगितलं, तुम्ही त्याच्यावर खून करू शकता आणि हे वाक्य त्याचा अनुवाद आहे असं हे इथं लिहायचं हे तिथं लिहायचं असं काही करू शकता. प्रथमम क्षणम निर्गुणम द्रव्यम तिष्ठते, निर्गुण द्रव्यम तिष्ठते. चला, द्वितीय क्षण में गुण उपजे है. गुण कोण्या क्षणात निर्माण होते बरं?
द्वितीय.
पण मात्र पृथ्वीत्व आणि जलत्व तर पहिल्या क्षणातच आहे. पृथ्वीत्व आणि जलत्व पहिल्या क्षणात.
पहिल्या क्षणी.
और जाती प्रथम क्षण में भी द्रव्य विषय रहे, पण जाती मात्र कोणती? पृथ्वीत्व जलत्व पहिल्या क्षणातही राहा. या ते घटके प्रथम क्षण में गंध का व्यभिचारी पृथ्वीत्व होने ते ताके विषय गंध का अविनाभाव संबंध व्याप्ती का अभाव है. म्हणून गंधाचा पृथ्वीत्वाशी अविनाभाव संबंध नाही, पृथ्वीत्वाचा गंधाशी अविनाभाव आहे.
नाही.
जास्त देशात राहणाऱ्याचा कमी ठिकाणी.
कमी ठिकाणी.
समान देश म्हणसाल तर हे समान देशात नाही.
नाही.
और उत्पत्ती क्षणवर्ती जल में, जसं आता हे पृथ्वीत्व आणि गंधाचं सांगितलं तसंच जलत्व आणि स्नेहाचं. उत्पत्ती क्षणवर्ती जल में स्नेह का व्यभिचारी जलत्व होने ते ताके विषय स्नेह का अविनाभाव रूप संबंध नहीं. या ते स्नेह की व्याप्ति का जलत्व में अभाव होने ते स्नेह का व्याप्य जलत्व नहीं. इस रीति से पृथ्वीत्व का व्याप्य गंध है, गंध का व्याप्य पृथ्वीत्व नहीं.
नहीं.
तैसे जलत्व का व्याप्य स्नेह है, स्नेह का व्याप्य जलत्व, कारण ते जास्त ठिकाणी राहतं.
स्नेह. नहीं.
तर याचं जे उत्तर आहे तथापि म्हणजे समाधान, ते उद्या बघू. ओम.
पूर्णमदः पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.